पहलगामा हल्ल्याच्या निषेधार्थ हदगाव शहर कडकडीत बंद. आमदार बाबूराव कदम यांनी केला जाहीर निषेध. जम्मू काश्मीरच्या पहलगामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरात संतापाची लाट सुरू आहे. पहलगामा येथे दहशतवाद्यांनी निष्पाप भारतीयांचा बळी घेतला. या घटनेच्या निषेधार्थ आज हदगाव शहर येथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार माननीय श्री बाबूराव कदम साहेब यांनी मार्केट बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. या बंदमध्ये शिंदे गटाचे आमदार बाबूराव कदम यांनी सहभाग घेऊन निषेध व्यक्त केला व विविध पक्ष, हिंदू संघटना या बंदमध्ये सहभागी झाल्या होत्या. सर्व पक्ष व संघटना सदर बंदमध्ये सहभागी झाल्याने आज मार्केटमध्ये पूर्ण सुकसुकाट होती. तसेच सदरचा बंद हा शांततेत पार पाडण्यात आला. तसेच सदर बंद ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवादी यांनी अमानुषपणे भारतीय नागरिकावर, पर्यटकावर हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिक, मुलं, मुली, महिला सर्वजण मृत्युमुखी पडले. त्याबद्दल हदगाव, त्याचबरोबर निवघा बाजार, तामसा मार्केट कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय हदगाव तालुक्यातील जनतेनं, भाजपा असो, शिवसेना असो, सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हदगाव शहरामध्ये श्रद्धांजली अर्पण करत आहोत आणि निषेध व्यक्त करतो.